नमस्कार सर्वांना, जय शिवराय. मी सविता डवले स्वागत करत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. माझ्या चॅनलचं नाव आहे मराठवाड्याची मेजवानी. तर मी आज बनवणार आहे डाळ बिट्ट्या. डाळ बट्ट्या नाही हा, डाळ बिट्ट्या. माझ्या मुलीला फार आवडतात. तर मी इकडं आपलं वरण शिजून घेतलेलं आहे साधं, हळद मीठ टाकून. इकडं तुरीचे ड तुरीचं वरण शिजून घेतलेलं आहे, तुरीची डाळ, हळद, मीठ आणि थोडंसं तेल टाकून. आणि साध्याच वरणात करणार आहे मी डाळ बिट्ट्या. आणि इकडं तूप टाकून घेतलेलं आहे थोडंसं. आणि तुपामध्ये ह्या वरणाला फोडणी देणार आहे. असंच काहीच नाही, जिरे वगैरे काय नाही टाकलेले, साधंच वरण आहे आपलं. पिकं वरण सांगतात त्याला आमच्याकडे. छान लागतात आणि मेन ना याचं वरण एवढं टेस्टी लागतं ना, गावाकडं भंडाऱ्याचं वरण असते ना तसं वरण लागतं. साधं वरण राहायचं पहिलं भंडाऱ्यात, आता तर नाही, कदाचित असते कधी कधी. एवढं छान लागते ना वरण. आणि पाणी थोडं जास्त टाकायचं वरणात, कारण की आपल्याला ह्याच वरणामध्ये बिट्ट्या शिजून घेणं आहे, मग ते नंतर खूप घट्ट होतं.
स्टार्ट.
आणि थोडंसं म्हणजे चपात्यासारखंच पण थोडंसं कडक पीठ भिजवून घेतलेलं आहे. याची मस्त छानपैकी पोळी लाटून घ्यायची, जशी आपण पोळी लाटतो तशीच मस्त लागते. पण ह्या बिमार वगैरे असलं तर तोंड पण चांगलं होते.
स्टार्ट.
थोडीशी जाड जाडसरच ठेवायची पोळी, असं काही नाही हा, ह्यो जाड आटा आहे थोडा, तर गोलच आली पाहिजे पोळी, असं काही नाही. आटा म्हणजे पीठ ना ग, जाड पीठ आहे ना, तर हे असं पूर्णपणे लावून घ्यायचं. तूप तुपात छान लागतात, तेल पण लावू शकता तुम्ही. असं करून बंद करून द्यायचं तोंड. आणि इकडं वरण उकळलेलं आहे आपलं.
उकळत्या वरणात असं सोडून द्यायचं. कोणी मला वाटतं याला डाळ ढोकळी म्हणतात गुजरातीमध्ये, गुजराती लोक बनवतात, पण ते फोडणी वगैरे घालतात वरणाला. मला असं साध्या वरणाचं छान लागतात. आमच्याकडं पण चकत्या बन चकत्या पण बनवतात, चपाती लाटून त्याचे काप करून टाकतात. अशा प्रकारे सगळ्या बनवून आपण त्यात टाकून घ्यायच्या आणि शिजू द्यायचं दहा मिनटं तरी, मिनिमम दहा मिनटं मीडियम गॅसवर शिजू द्यायच्या, पण चांगल्या शिजू द्यायच्या, नाही तर कच्च्या राहिल्या पोट पण दुखू शकते. चाकूने नाही तर चमच्याने चेक करायचं एकदा मध्यभागी बिट्टीच्या, कच्च्या राहिल्या तर पोट पण दुखू शकते बाबा. पण छान लागतात. अशा एक एक करून याच्यात सोडायच्या. हां, तूप जास्त लावायचं मग मस्त लागतात जरा, अजून टेस्ट भारी येते. तूप किंवा तेल जास्त लावायचं आणि ते मस्त हे होतात, वेगवेगळे होतात त्याचे पापड पुडदं. पिट्टे आपल्या शिजत आलेले आहे आता. इकडं मी चपात्या करून घेते. मिस्टर माझे खात नाही, त्यांना नाही आवडत असे पदार्थ, तर त्यांच्यासाठी चपात्याच करायला लागतात. तर त्यांच्यासाठी चपात्या करायलाच लागतात, त्यांना असे पदार्थ नाही आवडत, आजीच्या हातचे पदार्थ आवडत नाही त्यांना. आमच्या घरी काही पण पुरी वगैरे केल्या तरी पण, पुऱ्या केल्या तरी पण चपात्या करायलाच लागतात. त्याच्यामुळे असं काय बनवायला कंटाळा येतो, सगळे खाणारे असले मग काय नाही वाटत. तर त्यांच्यासाठी आता दोन तीन चपात्या करून घेते. नक्की रेसिपी ट्राय करून बघा, साधी आणि सिंपल आहे, मुलांना पण फार आवडेल. तुम्ही वरण फोडणी वगैरे देऊ शकता. मला असं साधं वरण आवडतं म्हणून आम्हाला साधंच वरण आवडते. त्याच्यासोबत तोंडी लावायला बनवणार आहे मी काहीतरी, बघूया आता काय खातात हे. तर इकडं सात आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, छोटा गावठी लसूण आहे त्याच्यामुळे कमीच घेतला. आणि इकडं पाच सहा मिरच्या घेतलेल्या हिरव्या आणि थोडीशी जिरे, थोडीशी जिरे. याचा आता तोंडी लावायला पदार्थ करणार आहे मी, दाखवते पुढे तुम्हाला. टोप घेतला, त्याला थोडंसं गरम होऊ दिलं आणि दोन पळ्या तेल टाकलं.
दोन पळ्या तेल टाकलं आणि हे बारीक करून घेतलं आपण लसूण, मिरची आणि जिरे हे टाकायचे फोडणीला याच्यात. हे चांगलं मस्त कलसून घ्यायचं तेलामध्ये, म्हणजे चांगलं परतून घ्यायचं. आणि याच्यात कोथिंबीर टाकतात, पण आज माझ्याकडे कोथिंबीरच नाही आहे. कोथिंबीर टाकल्यावर एक नंबर बा लागते हे. आणि याला आमच्याकडं हाटलेलं बेसन सांगतात. मी एकदम सुकं सुकं करणार आहे, कोणी पातळ पण करतं, छान लागते. पण हे असं तोंडी लावायला बनवायचं म्हणलं तर साधं वरण आहे ना, फिक्कं वरण, त्याच्यासोबत छान लागतं. पूर्ण करपून घेऊ द्यायचं. आणि काहीच नाही त्यात, लसूण, मिरची आणि जिरे फक्त बस. थोडासा ओवा टाकायचा असला तर. कोथिंबीर जर टाकली ना, ती पण फोडणीलाच टाकतात कोथिंबीर, छान लागते. वरून कच्ची, कोणाला कच्ची आवडते, मला फोडणीला आवडते, पण भारी लागते हां. एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि हे आता चपातीसोबत पण खाणार आहे आम्ही, बिट्ट्यासोबत पण खाणार आहे, कारण की त्यांना चपातीसोबत खायला हीच भाजी आहे आता. मस्त करपवलेलं आहे बघा लसूण मिरची. आणि आता थोडंसं पाणी टाकून घ्यायचं बस. तुम्हाला जेवढं बनवायचं तेवढं पाणी टाकायचं त्या हिशोबाने, माणसाच्या हिशोबाने. मी जवळजवळ मोठा अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. कोथिंबीर असं बाहेर झालं असतं अजून.
स्टार्ट.
मीठ टाकून घेऊ चवीप्रमाणे, तुम्हाला जसं पाहिजे तसं आपल्या चवीप्रमाणे टाकायचं. खिडकी पण उघड हॉलची चालू आहे.
स्टार्ट.
आणि हे बेसन घेतलेलं आहे आपण, मी अंदाजेच घेतलं बेसन. बेसन असं थोडं थोडं करून टाकून घ्यायचं याच्यात. बघायचं अंदाज पाण्याच्या हिशोबाने. बघायचं आपल्या पाण्याला बेसन लागतं का अजून. मला तरी वाटतं मी जेवढं ठेवलेलं आहे तेवढं बेसन लागेलच. काय आवाज करायला लागला हे.
माझ्याकडे काडी आहे भाजी वगैरे हटायची, पण ती आता मी कुठं ठेवलेली काय माहीत, भांड्यामध्ये ठेवलेली उन्हाळ्यात भरून. तर मी याचा जुगाड केलेला आहे मुसळीचा. तुम्ही तुमच्याकडं लाकडी लाटणं वगैरे असलं तरी पण करू शकता, गुठळ्या नाही होत मग याच्यामध्ये. मला आवडतं पण फिक्या वरणासोबत हे छान लागतं, दोन्हीचं कॉम्बिनेशन भारी लागतं. नाही तर बटाट्याची भाजी पण करू शकता तुम्ही सुकी अशी, पण आज आम्ही सकाळीच बटाट्याची भाजी खाल्ली रश्श्यावर, मग एवढा बटाटा बटाटा नको. हे बरं आहे, चटणी न करता थोडं थोडं छान लागतं. खूप तिखट बनवलेलं आहे पण मी.